कल्याण मटका खेळणार्‍या आणि घेणार्‍या सहा जणांना पोलीस उपाधीक्षकांच्या पथकाने अटक केली आहे. चंद्रकांत दलवू वास्कर वय अठ्ठेचाळीस, बाळासाहेब तातोबा वडर वय बेचाळीस, दोघे राहणार सहकारनगर, नामदेव शंकर चौगुले वय बेचाळीस राहणार लक्ष्मीमाळ, जितेंद्र दिनकर सुतार वय त्रेचाळीस राहणार माळी गल्ली, इलाई रेहमान साहेब यमकनमर्डी वय पंचेचाळीस राहणार दत्तनगर व बाळासाहेब भीमराव मनगुते वय पंचावन्न राहणार दावतनगर अशी त्यांची नावे आहेत. या कारवाईत रोख रकमेसह सहा दुचाकी, पाच मोबाईल असा सुमारे तीन लाख चौदा हजार सहाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक सुनील पाटील यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, कबनूर परिसरातील दावतनगर गल्ली नंबर चार मध्ये मुस्ताक पेंडारी यांच्या मालकीच्या खोलीत कल्याण नावाचा मटका घेतला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या पथकाने त्या ठिकाणी छापा मारला. त्यावेळी चंद्रकांत वास्कर हा मटका घेत असताना व इतर पाच जण मटका लावण्यासाठी आले असताना मिळून आले. पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत दोन लाख ऐंशी हजाराच्या सहा दुचाकी, एकवीस हजाराचे पाच मोबाईल आणि तेरा हजार सहाशे सत्तर रुपयांची रोकड असा तीन लाख चौदा हजार दोनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.